नमस्कार. Krupasindhu Swami Samarth मध्ये तुमच्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. आणि आज आपण एका अत्यंत पवित्र आणि शुभ दिवसाविषयी बोलणार आहोत. आज आहे वसुबारस आणि रमा एकादशीचा दुर्मिळ योग. हा दिवस आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येतो. दिवाळीची सुरुवात वसुबारसेने होते. वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी आपण गायीची आणि तिच्या वासराची पूजा करतो. गायीला आपण गोमाता मानतो. ती आपल्यासाठी केवळ दूधच नाही तर आरोग्य आणि समृद्धी देखील देते. गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो असे मानले जाते. या दिवशी गायीची पूजा केल्याने आपल्याला धन, संतती आणि सौभाग्य प्राप्त होते. आणि आज त्याच दिवशी आहे रमा एकादशी. रमा एकादशीचे व्रत भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित आहे. हे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. रमा हे देवी लक्ष्मीचेच एक नाव आहे. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मीची पूजा केल्याने घरात सुखशांती आणि धनधान्य नांदते. कल्पना करा, जेव्हा वसुबारस आणि रमा एकादशी हे दोन पवित्र दिवस एकत्र येतात, तेव्हा त्याचे फळ कितीतरी पटीने वाढते. आजचा दिवस हा आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर करण्यासाठी आणि प्रगती साधण्यासाठी एक सुवर्णसंधी आहे. आजच्या दिवशी केलेली कोणतीही शुभ कृती आपल्याला अनंत पटीने अधिक फळ देते. विशेषतः ज्या मातांना आपल्या मुलांच्या प्रगतीची, त्यांच्या आरोग्याची आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्याची चिंता आहे, त्यांच्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो आईने आपल्या मुलांसाठी केल्यास मुलांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील, त्यांना यश मिळेल आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल होईल. तर हा उपाय काय आहे? सर्वात आधी आजच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्या घरातील देवांची पूजा करावी. त्यानंतर शक्य असल्यास एखाद्या गोठ्यात जाऊन किंवा जिथे गाय असेल तिथे जाऊन गायीची पूजा करावी. जर गाय उपलब्ध नसेल तर घरातील देवासमोर गायीचे स्मरण करून पूजा करावी. गायीची पूजा करताना तिला हळदकुंकू लावावे, अक्षदा वहाव्यात आणि फुलांचा हार घालावा. त्यानंतर तिला गुळपोळी किंवा लाडू खाऊ घालावा. तिला शांतपणे पाठीवरून हात फिरवून तिचे आशीर्वाद घ्यावे.
गाईला खाऊ घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्री लक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप करावा. आता सर्वात महत्त्वाचा भाग. आजच्या दिवशी आपण गायीची पूजा करून घरी कोणत्या 5 वस्तू आणायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदेल आणि मुलांच्या जीवनातील अडथळे दूर होतील. 1. गोमूत्र. गायीचे गोमूत्र अत्यंत पवित्र मानले जाते. ते घरात शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा संचारते. गायीचे शेण, गोमय, गोम्याचा वापर यज्ञ आणि पूजेसाठी केला जातो. ते शुद्धतेचे प्रतीक आहे. गोव्यांचा धूप घरात लावल्याने वातावरण शुद्ध होते. गायीचे दूध अमृतसमान मानले जाते. आजच्या दिवशी गायीचे दूध घरात आणून ते देवांना अर्पण करावे आणि नंतर प्रसाद म्हणून ग्रहण करावे. धी हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. घरात धी आणून ते देवाला अर्पण करावे, यामुळे घरात शांतता नांदते. तूप. गायीचे शुद्ध तूप घरात लक्ष्मीला आकर्षित करते. तुपाचा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि आरोग्य सुधारते. या 5 वस्तू आजच्या दिवशी गायीची पूजा करून घरी आणा आणि त्यांचे योग्य प्रकारे वापर करा. विशेषतः गोमूत्र आणि गोरोचन आपल्या मुलांना अवश्य वापरा. गोमूत्र घरात शिंपडा आणि गोरोचन मुलांना कपाळाला लावा. यामुळे मुलांच्या अभ्यासात एकाग्रता वाढेल, वाईट दृष्टी दूर होईल आणि त्यांना प्रत्येक कामात यश मिळेल. मित्रांनो, आजच्या या दुर्मिळ योगावर हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दोष, अडचणी आणि नकारात्मकता दूर होतील. तुमचे घर धनधान्याने भरून जाईल, कुटुंबात सुखशांती नांदेल आणि तुमच्या मुलांच्या जीवनात अभूतपूर्व प्रगती होईल. तर आजच्या या पवित्र दिवशी हे उपाय करून पहा आणि त्याचे सकारात्मक परिणाम अनुभवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभ दीपावली.